नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा आणि परीक्षेला हमखास येणारा असा घटक पाहणार आहोत. त्याचं नाव आहे चलन. खूप सोपा घटक आहे आणि कोणत्याही परीक्षेसाठी अतिशय उपयोगी घटक आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या नक्की मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चलन या महत्वाच्या घटकाला सुरुवात करूया. तर पहा, हे जे चलन आहे बघा, चलन याचे दोन प्रकार पडतात. खूप महत्वाचा घटक आहे चलन. या घटकाचे मुख्य दोन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये एक आहे समचलन आणि दुसरा प्रकार आहे व्यस्त चलन. व्यस्त चलन. जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर चलनामध्ये कोणतं अक्षर स्थिर असतं, तर चलनामध्ये के हे अक्षर स्थिर असतं, लक्षात असू द्या. जर तुम्हाला प्रश्न विचारला तर चलनामध्ये कोणतं अक्षर स्थिर असतं, तर के हे पद काय असतं, स्थिर असतं. कधी कधी बऱ्याच वेळेस एक ठिकाणी प्रश्न असा विचारला होता बघा, पाय एक चिन्ह दिलं होतं, चिन्ह दिलं होतं आणि या चिन्हाला काय म्हणतात असा प्रश्न विचारला होता. तर पर्यायामध्ये होतं पाय आणि पाया. पर्यायामध्ये काय होतं, पाय आणि पाया. बऱ्याच वेळेस परीक्षेला अगदी बेसिक वर प्रश्न विचारतात. आपण फार मोठमोठ्या गोष्टी करतो किंवा अवघड अवघड प्रश्न पाहण्याचा आपण प्रयत्न करतो शिकण्याचा आणि सोप्या गोष्टी आपल्या चुकून जातात. तर बघा, जर परीक्षेला प्रश्न आला तर ह्या चिन्हाला काय म्हणतात, पाय. काय म्हणतात, पाय. लक्षात असू द्या. म्हणजे तसं के हे पद काय आहे, के हे स्थिर पद आहे चलनामध्ये, मग ते समचलन असो किंवा व्यस्त चलन असो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, समचलन कशाला म्हणायचं, समचलन कशाला म्हणायचं आणि व्यस्त चलन कशाला म्हणायचं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी पाहूया आपण. जर जर एखादी बाब, एखादी बाब, बाब म्हणजे किंमत, जर एखादी बाब काही प्रमाणामध्ये कमी झाली तर त्याच प्रमाणामध्ये दुसरी बाब काय होत असते, कमी होत असते. किंवा पहिली बाब ज्या प्रमाणामध्ये वाढते त्याच प्रमाणामध्ये दुसरी बाब काय होते, वाढते, तेव्हा समचलन असतं. म्हणजे बघा, जर आपल्याला दोन रुपयाला चार पेन पेन येत असतील, दोन रुपयाला चार पेन येत असतील, तीन रुपयाला सहा पेन मिळतील, तीन रुपयाला सहा पेन मिळतील, चार रुपयाला आठ पेन मिळतील, पेनांची संख्या वाढवली पैसे वाढतात, पेनांची संख्या कमी केली पैसे कमी होतात, पेनांची संख्या कमी केली पैसे कमी होतात. पैशांची संख्या जर वाढवली तर पेन पण त्याच प्रमाणात वाढतात. प्रमाणात कशामध्ये? प्रमाणात. कशामध्ये वाढतात? प्रमाणात. ह्याला काय म्हणू आपण? पहिली बाब. बाब म्हणजे किंमत. पहिली बाब ज्या प्रमाणात कमी केली त्याच प्रमाणात दुसरी बाब काय झाली? कमी झाली. पहिली बाब ज्या प्रमाणात वाढली त्याच प्रमाणात दुसरी बाब पण काय झाली? वाढली. त्याला म्हणायचं समचलन. काय म्हणायचं? समचलन. तर बघा व्यस्त चलनामध्ये काय होतं? पहिली बाब ज्या प्रमाणात कमी होते त्याच प्रमाणामध्ये दुसरी बाब वाढते प्रमाणात, किंवा दुसरी बाब ज्या प्रमाणात वाढते त्या प्रमाणात पहिली बाब काय होते? कमी होते. समजा चार बाया एक काम आठ दिवसात पूर्ण करत असतील तर सात बाया ते काम किती दिवसात कमी म्हणजे किती दिवसात पूर्ण करतात? जर दिवस सात केले, सॉरी बायांची संख्या जर सात केली तर दिवस काय होणार? ऑटोमॅटिक कमी होणार आहेत. जर बाया वाढवल्या, बाया वाढवल्या दिवस कमी लागतील, बाया कमी केल्या दिवस वाढतील. ह्याला काय म्हणायचं? व्यस्त चलन. ठीक आहे. आता एक महत्वाची गोष्ट सांगतो ह्याच्यानंतर आणखी. तुम्हाला बऱ्याच वेळेस काय करतात, खालीलपैकी दिलेल्या सारणीवरून चलनाचा प्रकार ओळखा म्हणतात आणि एक्स वायच्या किमती काढा. जर प्रश्न असा आला, जर प्रश्न असा आला तर त्याच्यासाठी एक गोष्ट तुम्हाला माहिती असावी, ती म्हणजे कोणती पोरांना माहिती का? समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो, स्थिर. तर व्यस्त चलनामध्ये काय असतो? व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर असतो, गुणाकार स्थिर असतो. लक्षात असू द्या. इथे काय आहे? भागाकार स्थिर आहे. इथे काय आहे? गुणाकार स्थिर आहे. समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो तर व्यस्त चलनामध्ये काय असतो? गुणाकार स्थिर असतो. आता तो कसा स्थिर असतो आपण उदाहरणामध्ये बघूया. बघा ह्याच्यामध्ये पहिलं उदाहरण आहे, एक्स वाय समचलनात आहे. जेव्हा समचलनात एक्स बरोबर अठ्ठावीस तेव्हा वाय बरोबर बेचाळीस. जर एक्स बरोबर बारा असतील तर वाय बरोबर किती? जर प्रश्न असा आला तर फक्त काय करा, इकडे एक्स मांडा, इकडे वाय मांडा, एक्स घ्या वाय घ्या. आता बघा इथे एक्स बरोबर किती दिलेलं आहे? अठ्ठावीस. एक्स बरोबर किती दिले? अठ्ठावीस. एक्स खाली अठ्ठावीस मांडा. त्याच वेळेस वाय बरोबर किती दिले? बेचाळीस. इथे बेचाळीस मांडा.
त्याच्यानंतर पुन्हा काय म्हणतोय, जर एक्स बरोबर बारा दिले, एक्स बरोबर किती दिले, बारा दिले, तर वाय बरोबर किती माहित नाही प्रश्नचिन्ह, वाय बरोबर किती माहित नाही प्रश्नचिन्ह. परंतु मला सरळ सरळ सांगतो बघा, जर तुम्हाला समचलन विचारलं, काय विचारलं, समचलन विचारलं, तर नेहमी समचलनामध्ये तिरकस गुणाकार करायचा. काय करायचा, समचलनामध्ये तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे काय मांडावं लागेल पहा, बारा गुणाकारामध्ये बेचाळीस छेदामध्ये अठ्ठावीस, छेदामध्ये अठ्ठावीस म्हणजेच काय किंमत निघणार आहे, वाय ची किंमत. काय काढायची आपल्याला, वाय ची. तर बा काय करावं लागेल आता, सात चौक अठ्ठावीस, ह्याला सात न भाग, वरच्या संख्येला सात न भाग जाईल, सात सकून बेचाळीस, चार एक चार, चार त्रिक बारा, सहा गुणाकारामध्ये तीन येईल आता, म्हणजेच काय होईल, सहा त्रिक अठरा बरोबर वाय. म्हणजे वाय बरोबर किंमत किती आली, अठरा. या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक तीन. या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक तीन. आता बघा, जेव्हा एक्स आणि वाय आपण ज्यावेळेस अशा किमती घेतल्या होत्या, एक्स काय आहे अठ्ठावीस आहे, त्याच्यानंतर वाय काय होता बेचाळीस होता. ठीक आहे, पहिल्या कंडिशन मध्ये. आता दुसऱ्या कंडिशन मध्ये काय होतं, समजा एक्स जर बारा आला, एक्स जर बारा असला तर वाय किती असणार आहे, अठरा असणार आहे. जर ह्या दोघांचा भागाकार केला, भागाकार भागाकार केला, भागाकार कसा येणार आहे, समान. बघा, सात चौक अठ्ठावीस, सात चुकून बेचाळीस, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजे तीन छेद सॉरी दोन छेद तीन आला. भागाकार काय आला, दोन छेद तीन आला. इकडे पहा, साय दोन्ही बारा, साय त्रिक अठरा, ह्याचा भागाकार पण काय आला, दोन छेद तीन आला. म्हणजे समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. लक्षात आलं, समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. आपला कधी कधी समचलन कोणतं ते ओळखा म्हणतात, ते कशावर ओळखायचं, भागाकार करून. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा, एक्स वाय समचलनात आहेत. जेव्हा समचलनात एक्स बरोबर बावन्न तेव्हा वाय बरोबर पासष्ट, जर एक्स बरोबर एकशे छप्पन असेल तर वाय ची किंमत किती? पुन्हा एकदा मांडा, एक्स आणि वाय, एक्स आणि वाय मांडले. एक्स म्हणजे किती आहे, बावन्न, एक्स खाली एक्स मांडा, त्याच वेळेस वाय बरोबर किती आहे, पासष्ट. पुन्हा एक्स बरोबर किती दिले आपल्याला, एकशे छप्पन दिले, त्यावेळेस वाय बरोबर माहित नाही प्रश्नचिन्ह. त्यावेळेस काय करायचं आपल्याला, तिरकस गुणाकार. काय करायचा, तिरकस गुणाकार.
म्हणजेच काय होणार आहे, एकशे छप्पन्न गुणाकारामध्ये पासष्ट, छेदामध्ये किती येतील बावन्न. किंमत काय काढायची आपल्याला वायची, म्हणून बाजूला काय घ्यायचं आहे वाय घ्यायचा. ठीक आहे, भाग द्या ह्याला, भाग किती जाईल तेरा चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, चार एक चार, चार त्रिक बारा, उरले किती तीन उरले, चार नऊ छत्तीस, म्हणजेच एकोणचाळीस गुणाकारामध्ये पाच बरोबर वाय. नाव पाची पंचेचाळीस, हातच्या आले चार, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार किती होतील एकोणावीस, म्हणजेच वाय बरोबर किती आले एकशे पंच्याण्णव. याही प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय क्रमांक तीन एकशे पंच्याण्णव. समजलं? पुन्हा एकदा सांगतो, जर समचलन असेल तर समचलनामध्ये नेहमी तिरकस गुणाकार करायचा असतो, आणि जर व्यस्त चलन विचारलं तर व्यस्त चलनामध्ये समोरासमोरच्या संख्येचा गुणाकार करायचा. ठीक आहे, आपण ते उदाहरणामध्ये पाहूया. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. एक्स वाय समचलनात आहेत, जेव्हा समचलनात एक्स बरोबर दोनशे तीन तेव्हा वाय बरोबर तीनशे दोन. जर एक्स बरोबर सात छेद आठ असेल, सात छेद आठ असेल तर वाय बरोबर किती? खूप सोपा प्रश्न आहे. पुन्हा काय मांडायचं आपल्याला एक्स आणि वाय. समचलनामध्ये एक्स आणि वाय दिलेले शंभर टक्के मांडायचेच. एक दोन सेकंद पाच सेकंद वेळ जरी लागला पोरांनो, अतिघाई संकटात नाही. आपण काय करतो माहिती का, शॉर्टकट नावाच्या नावाखाली बऱ्याच वेळेस प्रश्न चुकण्याची दाट शक्यता असते. आपण शॉर्टकट मांडायला जातो, एक प्रश्न आपला निघून जातो, पुलाखालून पाणी, पुन्हा लटकेश, एक मार्कानं दोन मार्कानं, पुन्हा काय म्हणायचं सिली मिस्टेक झाले, सिली बिली काय झालं नाही, मूर्खाचं लक्षण आहे. ठीक आहे, व्यवस्थित अभ्यास कर, माईचं बापाचं नाव आपल्या छातीवर लावायचंय, फार वेळ नाही, लवकरच जाहिरात येणार आहे. ठीक आहे, लक्ष देऊन ऐक. एक्स म्हणजे काय आहे दोन छेद तीन, एक्स म्हणजे काय दिलाय पहिला दोन छेद तीन, तेव्हा वाय बरोबर किती दिलाय तीन छेद दोन. एक्स बरोबर घेतले, सुरुवातीचे एक्स वाय घ्या, त्याच्यानंतरचे एक्स वाय घ्या. एक्स म्हणजे किती आला पुन्हा सात छेद आठ, सात छेद आठ, त्यामुळे वाय बरोबर किती प्रश्नचिन्ह. आता पुन्हा काय सांगितलं मी तुम्हाला, ह्या दोघांचा काय करायचं आपल्याला तिरकस गुणाकार, ह्या दोघांचा तिरकस गुणाकार, ह्या दोघांचा तिरकस गुणाकार. मग तिरकस गुणाकार करताना बघा असा जर गुणाकार आला अजिबात घाबरून जाऊ नका. एक शॉर्टकट पद्धत सांगतो, कायम लक्षात राहील अशी, लक्षात ठेवायचं सांगतो मला. बघा सात छेद आठ गुणाकारामध्ये तीन छेद दोन जर असं मानलं तर हे दोन छेद तीन भागाकारमध्ये येणार आहेत. कशामध्ये येणार आहेत? आता भागाकारमध्ये येणार आहेत, म्हणून मी छोटं भागाकार चिन्ह लिहिलं, परंतु छोटं कळलं, छोटं भागाकार चिन्ह लिहिलं आणि काय लिहिलं दोन छेद तीन लिहिले. काय लिहिलं दोन छेद तीन लिहिले. जर तुम्ही अपूर्णांक शिकला असाल व्यवहार्य अपूर्णांकाचा व्यवहार्य अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार क्रिया. तर ह्याच्यामध्ये बघा, व्यवहारिक अपूर्णांकाचा भागाकार करताना नियम सांगतो. सात छेद आठ जशास तसे, इथं गुणाकार आहे, तीन छेद दोन जशास तसे. बघा, व्यवहारिक अपूर्णांकाचा भागाकार करताना पुन्हा एकदा नियम सांगतो, लक्षात असू द्या. व्यवहारिक अपूर्णांकाचा भागाकार करताना पहिला अपूर्णांक जशास तसा लिहावा. काय लिहिला मी? पहिला अपूर्णांक जशास तसा लिहिला. चिन्ह काय आहे? भागाकाराचं. भागाकाराच्या चिन्हाऐवजी गुणाकाराचं चिन्ह घ्यावं. घेतलं आपण गुणाकाराचं चिन्ह. पुन्हा सांगतो, व्यवहारिक अपूर्णांकाचा काय करायचं आपल्याला? भागाकार करायचा आहे. बघा, तीन छेद दोन भागाकारामध्ये दोन छेद तीन, पहिला अपूर्णांक तीन छेद दोन जशास तसा, चिन्ह कशाचं आहे? भागाकाराचं. म्हणून कशाचं करायचंय? गुणाकाराचं. दुसऱ्या अपूर्णांकाची काय करायची? उलटा पालट करायची. छेदात अंश करायचा, अंशात छेद करायचा. खालची संख्या वर करायची, वरची संख्या खाली करायची. कारण आपण इथं काय केलं? चिन्ह भागाकाराचं होतं, केलं काय? गुणाकाराचं. संख्या पण तशीच म्हणा, तीन छेद दोन झाली आपली क्रिया. तसं आता इथं पण काय करावं लागेल? तीन छेद दोन. ओके, बरोबर काय येणार आहे आपल्याला? वाय. किंमत काय काढायची? वाय ची किंमत काढायची. ज्या संख्या कटतात, ज्या संख्या कटतात त्या संख्या काटायच्या असतात. बघा, हा झाला व्यवहार्य अपूर्णांकाचा गुणाकार. व्यवहार्य अपूर्णांकाचा गुणाकाराचा पहिला नियम, ज्या संख्या कटतात त्या संख्या काटाव्यात आणि ज्या संख्या कटत नाहीत त्यांचा अंशा अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदा छेदाचा गुणाकार छेदस्थानी बिंदास लिहावा. न लाजता कसं लिहावा? बिंदास लिहायचा. अंशा अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदा छेदाचा गुणाकार छेदस्थानी. तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ आणि सात नऊ त्रेसष्ट, किती आले? त्रेसष्ट. किंवा नऊ सत्त त्रेसष्ट. पुन्हा छेदामध्ये काय होईल बघा, बेदोनी चार, बेदोनी चार, चार आठ बत्तीस. उत्तर किती आलं आपलं? वाय बरोबर त्रेसष्ट छेदस्थानी बत्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार. आता इथं लक्षात ठेवायचंय, पर्याय क्रमांक एक आणि चार दोन्ही फरक आहे. बघा, इथं अंश किती आहे? त्रेसष्ट. इथं किती आहे? अंश बत्तीस आहे. त्याच्यामुळे गोंधळ व्हायचा नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आलंय? पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण जेणेकरून कोणता प्रश्न किती महत्वाचा आहे हे येणारी परीक्षा ठरवणार आहे आपल्यापेक्षा. कोण ठरवणार आहे? येणारी परीक्षा ठरवणार आहे. ठीक आहे. एक्स व वाय समचलनात आहे. जेव्हा समचलनात एक्स बरोबर सात छेद बारा तेव्हा वाय बरोबर पाच छेद तीन. जर एक्स बरोबर आठ छेद पंधरा असेल तर वाय बरोबर किती? पुन्हा एकदा बघा, एक्स आणि वाय घ्या. काय घ्या? एक्स आणि वाय घ्या. आता एक्स बरोबर किती आहे?
एक्स बरोबर सात छेद बारा तेव्हा वाय बरोबर किती आहे? पाच छेद तीन, पाच छेद तीन. पुन्हा एक्स बरोबर काय आहे? आठ छेदामध्ये पंधरा, तर वाय बरोबर किती म्हणजेच प्रश्नचिन्ह. आता काय करायचं बघा, तिरकस गुणाकार. समचलन म्हणलं बिनधास्त काय करायचा? तिरकस गुणाकार. आणि व्यस्त चलन म्हणल्यावर काय करायचा असतो? समोरासमोर संख्यांचा गुणाकार करायचा असतो. तर बघा काय होईल आता, आठ छेदामध्ये पंधरा गुणाकारामध्ये पाच छेदामध्ये तीन, आता भागाकारामध्ये तिरकस भागाकार गुणाकार बरोबर सात छेद पंधरा कशामध्ये येणार? भागाकारामध्ये येणार आहे. म्हणून मी इथं भागाकारात चिन्ह घेतलं आणि सात छेद सॉरी सात छेद बारा मी जशास तसे घेतले. काय घेतले? सात छेद बारा मी जशास तसे घेतले. बरोबर किंमत काय काढायची आपल्याला? वायची काढायची. ठीक आहे. बघा ज्या संख्या करतात आता काय करू आपण, आठ छेद पंधरा जशास तसे मांडू गुणाकारामध्ये. आता ह्या दोघांचा भागाकार आहे, काय आहे? भागाकार आहे. मग आपण काय करणार, ह्या दोघांचा भागाकार आहे म्हणजे पहिला अपूर्णांक जशास तसा घ्यावा. व्यवहारिक अपूर्णांकाचा भागाकार करताना त्याचा पहिला नियम, पहिला अपूर्णांक जशास तसा घ्यावा. घेतला आपण तीन छेद पाच छेद तीन जशास तसा घेतला. भागाकाराच्या चिन्हाऐवजी, कोणत्या चिन्हाऐवजी? भागाकारा चिन्हाऐवजी आपण चिन्ह कायच घेणार आहोत? गुणाकाराच घेणार आहोत. आणि दुसऱ्या अपूर्णांकाची उलटा पालट करायची, छेदाचा अंश करायचा, अंशाचा छेद करायचा, म्हणजे बारा छेदामध्ये किती येतील? सात बरोबर वाय. व्यवहार्य अपूर्णांकाचा पुढचा नियम, ज्या संख्या कटतात त्या संख्या काटायच्या आणि ज्या संख्या कटत नाही तेव्हा त्यावेळेस काय करायचं? अंशचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी. तीन एक तीन, तीन चौक बारा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. शिल्लक काय राहिले बघा, चार आणि आठ, आठ चौक बत्तीस, छेदामध्ये सात त्रिक एकवीस, म्हणजेच वाय बरोबर काय आलं? बत्तीस छेदस्थानी एकवीस. पर्याय क्रमांक उत्तर काय असलं पाहिजे आपलं? दोन. बत्तीस छेदस्थानी एकवीस. प्रकार पुढचा आणि अतिशय महत्वाचं उदाहरण आहे बघा, एक्स वाय समचलनात आहे, जेव्हा समचलनात एक्स बरोबर शून्य पॉईंट पंचवीस तेव्हा वाय बरोबर दोन पॉईंट पाच. जर एक्स बरोबर शून्य पॉईंट सोळा असेल तर वाय बरोबर किती? आता पण काय करायचं आपल्याला, एक्स आणि वाय मांडायचंच. काय मांडायचं? एक्स आणि वाय मांडायचं. जर तुम्हाला एक्स आणि वाय मांडायचं नसेल तर डायरेक्ट पद्धत सांगतो बघा काय करायचं ते, पण गोंधळ होईल त्याचा. काय होईल त्याचा? गोंधळ होईल. त्याच्यामुळे शक्यतो एक्स आणि वायच मांडा. शून्य पॉईंट पंचवीस त्यावेळेस वाय बरोबर किती आहे? दोन पॉईंट पाच. वाय बरोबर किती आहे? दोन पॉईंट पाच. जर एक्स बरोबर शून्य पॉईंट सोळा असेल तर वाय बरोबर प्रश्नचिन्ह.
वाय बरोबर प्रश्नचिन्ह. तिरकस गुणाकार करा. परत काय करावं लागेल? तिरकस गुणाकार करा. शून्य पॉईंट सोळा गुणाकारामध्ये दोन पॉईंट पाच छेदामध्ये शून्य पॉईंट पंचवीस बरोबर वाय. शून्य पॉईंट सोळा गुणाकारामध्ये ह्या दोघांचा गुणाकार तिरकस गुणाकार, त्याच्यानंतर ह्या दोघांचा तिरकस गुणाकार. बघा वर किती अंकानंतर दशांश आहे? एक, दोन आणि तीन अंकानंतर. गुणाकारामध्ये दशांची बेरीज होत असते. बघा इथं एक अंकानंतर, इथं दोन अंकानंतर, म्हणजे तीन अंकानंतर अंशामध्ये दशांश स्थळ आहे, छेदामध्ये फक्त दोन अंकानंतर दशांश स्थळ आहे. छेदामध्ये काय करायचा? एक शून्य वाढवायचा. छेदामध्ये एक शून्य वाढवायचा. आता एक शून्य का वाढवला बघा, एक, दोन आणि तीन अंकानंतर दशांश स्थळ आहे. अंशामध्ये पण आता तीन अंकानंतर दशांश स्थळ झाले. जर दशांश स्थळ समान झाले तर दशांश स्थळ काय होतात? कॅन्सल होतात, कॅन्सल. शिल्लक काय राहिला आता? सोळा गुणाकारामध्ये पंचवीस छेदामध्ये दोनशे पन्नास बरोबर वाय, बरोबर वाय. बघा आता पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दहा अडीचशे, दोनशे पन्नास. आता वाय बरोबर काय झालं माहिती का बरोबर? वाय बरोबर आले सोळा छेदामध्ये दहा. जसं पर्याय तसं उत्तर. याचे उत्तर दोन निघतील. बघा स्पर्धा परीक्षेमध्ये लक्षात ठेवायचं, जसं पर्याय तसं उत्तर. आता उत्तर कसं बघा, इथं उत्तर काय निघेल? जर आपण हा दशांश उडवला, शून्य उडवला, एक अंकानंतर दशांश म्हणजे वाय बरोबर किती आले? एक पॉईंट सहा. जर पर्याय तसा आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर तसं येईल का? नाही येणार. हे पण उत्तर बरोबर आहे, पण हे उत्तर येईल का? नाही. काय येणार नाही? जसं पर्याय तसं उत्तर. ठीक आहे. बघा आता वाय बरोबर किती आले? सोळा पॉईंट दहा. बे पंचे दहा, बे आठी सोळा, म्हणजेच वाय बरोबर आठ छेदामध्ये किती आले? पाच. वाय बरोबर आठ छेदामध्ये पाच. आपलं उत्तर काय मग? पर्याय क्रमांक एक, वाय बरोबर आठ छेद पाच. समजलं? ठीक आहे. बघा प्रश्न खूप महत्वाचा आहे, प्रश्न खूप महत्वाचा आहे. जर असा प्रश्न आला तर बऱ्याच वेळेस असे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो अगदी मेरिटचे असतात, लक्षात ठेवा. प्रश्न काय करायचा आणि कसा सोडवायचा सांगतो मी तुम्हाला. प्रश्न वाचा अगोदर. सोबतच्या सारणीवरून एक्स वाय चे चलन ओळखा व अनुक्रमे ए आणि बी च्या जागी येणाऱ्या संख्यांचा योग्य पर्याय निवडा. आता बघा आपल्याला काय दिलं माहिती का? समचलन आहे की व्यस्त चलन आहे हे अगोदर शोधायचं आणि त्याच्यानंतर पुढची क्रिया करायची. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं, आपले कान सोबत घेऊन बसत जा व्हिडिओ पाहताना किंवा अभ्यास करताना, लेक्चर पाहताना.
परत एकदा सांगतो, आपले कान सोबत घेऊन बसत जा. आपले फक्त हे कान सोबत असतात, मन इथं सोबत नसतं. काय करायचं बघा, एक वाक्य मी सांगितलं होतं, नेहमी समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो, तर व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर असतो. आता भागाकार स्थिर कसा असतो बघा, ह्या दोघांचा जर ह्या दोघांचा जर गुणाकार समान आला, गुणाकार काय समान आला, गुणाकार समान आला तर त्याला काय म्हणायचं, गुणाकार स्थिर म्हणायचं. जर गुणाकार समान आला तर गुणाकार स्थिर म्हणायचं. जर ह्या दोघांचा भागाकार समान आला तर त्याला काय म्हणायचं, भागाकार स्थिर म्हणायचं. आता बघा भागाकार समान कसा येतो, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन आठ चोवीस, ठीक आहे, आठ त्रिक चोवीस, आठ आठ चौसष्ट. बघा ह्याचा भागाकार तीनशे आठ आला, ह्याचा भागाकार तीनशे आला, तीनशे आठ आला, म्हणजे भागाकार समान आला म्हणजे स्थिर आला. हे चलन कोणतं आहे, समचलन. कळलं? हे चलन कोणतं आहे, समचलन. आता दिलेल्या सारणीवरून आपल्याला काय मिळालं, समचलन मिळालं. काय मिळालं, समचलन मिळालं. मग आपण किमती मांडूया, इकडे एक्स मांडू, इकडे वाय मांडू. आता एक्स म्हणजे किती आहेत, नऊ घ्यायचे, नऊ किती घ्यायचे, एक्स म्हणजे नऊ घ्यायचे. त्यावेळेस वाय म्हणजे किती आहे इथं बघा चोवीस, वाय म्हणजे किती आहे चोवीस. जर एक्स म्हणजेच किती आला इथं ए दिलेला आहे, म्हणजे आपण इथं प्रश्नचिन्ह घेतला तरी चालेल. त्यावेळेस वाय बरोबर किती आहे चाळीस. तिरकस गुणाकार करा, काय करा तिरकस, नऊ गुणाकारामध्ये चाळीस छेदामध्ये चोवीस, छेदामध्ये चोवीस, आठ त्रिक चोवीस, आठ पंचे चाळीस, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजेच ए बरोबर तीन पाच किती आला पंधरा आला. ए बरोबर किती आला तीन पाच पंधरा आला. आता शोधायचं काय आपल्याला बी बरोबर, काय शोधायचं आपल्याला बी बरोबर. पुन्हा एकदा काय करू आपण माहिती का, इथे एक्स मांडू, इथे वाय मांडू, एक्स मांडू वाय मांडू. एक्स बरोबर किंमत एक तर चोवीस घ्या किंवा चौसष्ट घ्या, तर आपण काय घेऊ पुन्हा एकदा नऊ घेऊ, एक्स बरोबर नऊ घेऊ, तर वाय बरोबर किती घ्यायचे चोवीस घ्यायचे. आता एक्स म्हणजे हा एक्स बरोबर किती घेतला, किंमत बी ची काढायची म्हणून किती घेतले इथं एकोणचाळीस. तेव्हा वाय बरोबर किती आहे बी, वाय बरोबर किती आहे बी, किंमत काय काढायची आपल्याला बी ची काढायची. सोपी गोष्ट, तिरकस गुणाकार एकोणचाळीस गुणाकारामध्ये चोवीस छेदामध्ये नऊ, छेदामध्ये किती आहे नऊ, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, पुन्हा तीन एक तीन, तीन आठ चोवीस, तेरा आठ एकशे चार, म्हणजेच बी बरोबर एकशे चार.
तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग आपलं? बघा ए म्हणजे किती आला? पंधरा आला आणि बी म्हणजे किती आला? एकशे चार आला. तर या प्रश्नाचं उत्तर किती असेल? पर्याय क्रमांक चार. लक्षात आलं? चलन कसं ओळखायचं? दिलेल्या सारणीवरून चलन कसं ओळखायचं? भागाकार बघायचा, भागाकार जर भागाकार स्थिर असेल समचलन, जर गुणाकार स्थिर असेल व्यस्त चलन. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया विद्यार्थी मित्रांनो एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.